बाबा अमरनाथ यांचं दर्शन झाल्यानंतर आपण भारताचं नंदनवन म्हणून ओळखल्या गेलेल्या, अर्थात आपल्या भारतातील स्वर्ग ज्याला म्हणतात, अशा काश्मीर खोऱ्यामध्ये आपण फिरत आहोत. आणि आज पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आपण काश्मीर खोऱ्यातील एका सुंदर ठिकाणी जाणार आहोत. त्याचं नाव आहे पहलगाम. श्रीनगरहून आपण निघालेलो आहोत आणि अनंतनाग मार्गे जाताना आपण पॅम्पोर या ठिकाणी केशर घेण्यासाठी थांबलेलो आहोत. इथलं केशर जगामध्ये सर्वोत्कृष्ट मानलं जातं. पहलगाम हे जम्मू आणि काश्मीरमधील एक सुंदर पर्यटन स्थळ आहे. हे शहर अनंतनाग जिल्ह्यामध्ये आहे आणि तेथील निसर्गरम्य दृश्य, हिरवीगार मैदाने आणि उंच पर्वतांसाठी ते प्रसिद्ध आहे. पहलगाम हे मेंढपाळांचे गाव म्हणूनही ओळखले जाते. श्रीनगरपासून सुमारे पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर पहलगाम आहे. पहलगाम हिरवीगार मैदाने, लीडर नदी आणि उंच पर्वतांसाठी ओळखले जाते. इथे अनेक सुंदर व्हॅली आहेत. यातीलच अरू व्हॅलीमध्ये आपण आता आलेलो आहोत. अरू व्हॅली पहलगामपासून सुमारे बारा किलोमीटर अंतरावर आहेत. अरू व्हॅली हिरवीगार कुरणे, उंच डोंगर आणि लिडर नदीच्या सुंदर दृश्यांसाठी ओळखली जाते. अरू व्हॅलीमध्ये कबुतरांच्या जोड्या घेऊन छोटी मुले उभी होती. तर त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की फोटोशूटसाठी तुम्ही हे घेऊ शकता, अगदी थोडे पैसे देऊन. मग आम्ही सुद्धा कबुतरांबरोबर फोटोशूट केलं. वसंत ऋतू आणि उन्हाळ्यात हे संपूर्ण ठिकाण रानफुलांनी वेढलेले असते. पहलगाम येथील अरू व्हॅलीमध्ये फिरताना अगदी स्वित्झर्लंडचा फील येतो. अरू व्हॅलीला भेट देण्यासाठी साधारणपणे एक पूर्ण दिवस लागतो, विशेषतः जर आपण पहलगामवरून प्रवास करणार असू तर. पहलगामपासून अरू व्हॅलीपर्यंत जाण्यासाठी साधारणतः आपल्याला दोन ते तीन तास लागतात. पण इथले निसर्गरम्य दृश्य पाहत पाहत हा प्रवास खूपच आनंददायी होऊन जातो. अरू व्हॅलीमध्ये आल्यावर तुम्ही अंदाजे चार ते सहा तास एक्सप्लोअर करण्यात घालवू शकता. यामध्ये कुरणांमधून चालणे, नैसर्गिक सौंदर्याचा आस्वाद घेणे आणि आपल्याला फुरसतीचा वेळ असेल तर शांत निवांत एका ठिकाणी बसून या निसर्गाचा आस्वाद घेणे. पहलगाममध्ये अरू व्हॅलीबरोबरच बेताब व्हॅलीसुद्धा आहे. बेताब चित्रपटाचे शूटिंग या ठिकाणी झालेले आहे आणि ही व्हॅली उंच देवदार वृक्ष, पाईनचे जंगल आणि लिद्दर नदीच्या प्रवाहामुळे अत्यंत सुंदर आहे.
मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखले जाणारे बैसरन व्हॅली ही सुद्धा पहलगाममध्येच येते. इथे हिरवीगार कुरणे आहेत व हिमालयाचे अप्रतिम सौंदर्य या व्हॅलीमध्ये आपल्याला दिसते. तसेच पहलगाममध्ये शेषनाग लेक आहे, जे अमरनाथ यात्रेच्या मार्गावर असलेले सरोवर आहे. ट्रेकिंगसाठी आणि निसर्गप्रेमींसाठी ते एक आदर्श आहे. तसेच तुलियन लेक आहे. हिमाच्छादित पर्वतरांगांनी वेढलेलं हे सरोवर ट्रेकिंगसाठी एक सुंदर ठिकाण आहे. आम्ही अमरनाथ यात्रेच्या काळात या काश्मीर खोऱ्यामध्ये होतो, त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव काही ठिकाणी आम्हाला बंदी घालण्यात आली होती. त्यामुळे आम्ही फक्त आरू व्हॅलीच एक्सप्लोअर केली व त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. व परतीच्या प्रवासातसुद्धा आरू व्हॅलीकडून पहलगामकडे येत असताना इतकी सुंदर सुंदर दृश्य दिसत होती की प्रत्येक ठिकाणी थांबून आम्ही फोटोशूट करत होतो. तुम्हाला ही दृश्य कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही पण केव्हा काश्मीरमध्ये याल तेव्हा या आरू व्हॅलीला नक्की भेट द्या. परतीच्या प्रवासामध्ये आम्हाला हे गौरीशंकर मंदिर लागले. तेथे सोमवार असल्यामुळे आम्ही दर्शन घेण्याचं ठरवलं व अमरनाथ यात्रा चालू असल्यामुळे बेताब व्हॅली, चंदनवाडी ही ठिकाणे पर्यटकांसाठी बंद करण्यात आली होती. त्यामुळे लवकरच आम्ही हॉटेलवर परतलो. दुपारी थोडा आराम केल्यानंतर संध्याकाळी फटका मारण्यासाठी बाहेर पडलेलो आहोत आणि हॉटेलमध्ये अशा पद्धतीने छान फोटोशूट केल्यानंतर आता आपण पुढे निघालो आहोत. छान नदीच्या किनारी अशा पद्धतीने आपल्याला सिटिंग अरेंजमेंट केलेली होती आणि नदीवर असा सुंदर पूल होता. तो पूल ओलांडून आता आपण चाललेलो आहोत. स्फटिकासारखं नितळ पाणी या नद्यांमध्ये आहे. बर्फ वितळून हे पाणी खाली येतं ना, त्यामुळं अगदी स्वच्छ पाणी असतं. आणि संध्याकाळच्या वेळी इथे निवांत बसण्यासाठी आम्ही आता आलेलो आहोत. बर्फाने आच्छादलेले डोंगर, हिरवीगार झाडी आणि त्याच्यामध्ये खळखळ आवाज करत वाहणाऱ्या नद्या.
आणि सोबतीला आवडत्या मैत्रिणी, मग काय गप्पाच गप्पा. अगदी सूर्यास्त होईपर्यंत निवांत आम्ही नदीकिनारी शांतता अनुभवली, छान गप्पा मारल्या व आता हॉटेलकडे जाण्यासाठी निघालो आहोत. इथे राफ्टिंगची पण सोय होती. अशा पद्धतीने साहसी खेळसुद्धा या नद्यांमध्ये. यात्रेकरूंच्या सुरक्षेच्या कारणास्तव अमरनाथ यात्रेमुळे आम्हाला इतर कोणत्याही व्हॅलीमध्ये प्रवेश मिळाला नाही, त्यामुळे आम्ही लवकरच हॉटेलवर परतलेलो आहोत व संध्याकाळी एकत्र सगळ्यांनी जेवण केलं. पहलगामची ही सफर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.